काही दिवसांपूर्वी टीव्ही नाईननं मुंबईतील स्त्री अर्भकाची हत्या करणाऱ्या डॉक्टरांचा पर्दाफाश केलेला. मुंबईकरांनी या डॉक्टरांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. यावेळी मानव अधिकार असोसिएशन तर्फे टीव्ही नाईनचा सत्कार सुद्धा करण्यात आला होता. मानवअधिकार असोसिएशनचे महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष जहागीरदार यांनी या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. नेरूळमधील एका कार्यक्रमात टीव्ही नाईन तर्फे केलेल्या या स्टिंग ऑपरेशनचं कौतुक करण्यात आलं. या संमेलनात अनेक समाजसेवक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. त्यांनीही टीव्ही नाईनला धन्यवाद दिले. या सत्कार समारंभात शाखा नऊ चे इन्चार्ज आबिद नकवी आणि प्रोजेक्ट अधिकारी माया पोरेल उपस्थित होते.
राहुल देशमुख साहेब जे पत्रकार आहेत त्यांचं.
तो हमारी संस्था है, हम लोग वही लोगों के जो हक की लड़ाई है और वो हक की लड़ाई लेके हम लोग लड़ते हैं। और जहाँ भी अत्याचार गलत हो रहा है, आज ये डॉक्टर्स जिस पे हम लोग विश्वास करते हैं, इस तरह से काम कर रहे हैं, लोगों के सामने जो ये मालूम पड़ गया, एक अंधेरा था वो उजाला टीवी नाइन के रिपोर्टर ने किया, तो उनको हम लोग धन्यवाद देते हैं। और इस तरह से कोई भी हम लोग रहे, हमारा मानवाधिकार का पूरा सहयोग टीवी नाइन और शाखा नाइन को रहेगा.
आता म्हणजे असं म्हणजे की भारतीय मानवाधिकार संघटनेने आम्ही याचं पुरेपूर विडा उचललेला आहे आणि त्यातून आमचा प्रयत्न खूप आहे, परंतु जर सर्व लोकांचा जर त्याला प्रतिसाद जर मिळाला तर नक्कीच आम्ही सरकारच्या बरोबर टक्कर घ्यायला तयार आहोत.
राज्यात दुष्काळाचं सावट आहे. पाण्याअभावी अनेक विद्युत संच बंद.